उद्धव ठाकरेंनी सत्याच्या मोर्चामधील भाषणातून अप्रत्यक्षपणे राज ठाकरेंसोबत युती जाहीर केलेली असतानाच काँग्रेस नेत्यांनी मात्र मोठा निर्णय घेतला आहे. काँग्रेस नेत्यांनी मनसेसोबत न जाण्याचा निर्णय घेतलाय. मुंबईतील टिळक भवनात झालेल्या बैठकीत काँग्रेस नेत्यांचं निर्णयावर एकमत झालं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत फक्त इंडिया आघाडीमधील पक्षांशीच युती करायची असा निर्णय काँग्रेसनं घेतलाय. हा निर्णय आता दिल्लीत हायकमांडला कळवला जाणार आहे. मात्र या निर्णयामुळे उद्धव ठाकरे आणि काँग्रेसच्या युतीत मिठाचा खडा पडू शकतो. मनसेसोबत युती न करण्यावर काँग्रेसचं एकमत काँग्रेस नेत्यांचं अखेरीस ठरलंय. मनसेसोबत न जाण्यावर काँग्रेस नेते ठाम आहेत. टिळक भवन इथं मंगळवारी काँग्रेस नेत्यांची बैठक पार पडली. या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षानं युतीची तयारी दाखवली आहे. मात्र केवळ इंडिया आघाडीत असलेल्या पक्षांसोबतच युती केली जाणार आहे. इंडिया आघाडीसोबत नसलेले पक्ष म्हणजेच मनसे पक्षासोबत युती न करण्याच्या निर्णयावर काँग्रेस नेत्याचं एकमत झालं आहे. लवकरच दिल्ली हायकमांडला या निर्णयाची माहिती दिली जाणार आहे. काँग्रेसचा राज ठाकरेंना असलेला विरोध काही लपून राहिलेला नाही. याआधी काँग्रेस नेते भाई जगताप यांनी आम्ही ना उद्धव ठाकरेंसोबत जाणार ना राज ठाकरेंसोबत असं विधान करत आपला विरोध दर्शवला होता. काँग्रेसनं हे त्यांचं वैयक्तिक मत असल्याचं स्पष्ट केलं होतं. भाई जगताप यांनीही नंतर यावर स्पष्टीकरण दिलं होतं. मी तीन वर्ष मुंबईचा अध्यक्ष होतो तेव्हाही माझी हीच भूमिका होती. फक्त मीच नाही तर मुंबईतील सर्व नेत्यांची काँग्रेसनं स्वबळावर लढा अशी भूमिका आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. कार्यकर्ता आयुष्यभर पक्षाचा झेंडा घेऊन फिरत असतो. आपल्या वॉर्डात, पंचायत समिती गटात, नगरपालिकेत फिरत असतो. त्याला अपेक्षा असते की आपल्या नगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या निवडणुकीत त्यांना संधी मिळावी, हाच त्यांचा विचार योग्य आहे, असं भाई जगताप यांनी स्पष्टीकरण देताना सांगितलंय. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांची महत्त्वपूर्ण बैठक आज टिळक भवन दादर इथं पार पडली. यावेळी माजी प्रदेश अध्यक्ष माणिकराव ठाकरे, खासदार रजनीताई पाटील, खासदार रवींद्र चव्हाण, खासदार कल्याण काळे, आमदार सतेज पाटील, आमदार विश्वजित कदम, माजी मंत्री नसीम खान, माजी मंत्री के सी पाडवी, प्रदेश काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष मोहन जोशी, मुझफ्फर हुसेन, प्रदेश काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष गणेश पाटील उपस्थित होते. या बैठकीत राज्यातील सध्याची राजकीय परिस्थिती, सरकारच्या जनविरोधी धोरणांविरोधात लढ्याची रणनीती आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठीची आखणी यावर सविस्तर चर्चा करण्यात आली, अशी माहिती काँग्रेस नेते प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दिली आहे.